बोला, काय बाळांनो, क्या है?
सर, महानंदा डेअरी गुजरातच्या दिशेने जात आहे.
सर, ईडी की रेड, हेमंता सोरेन के जो करीबी सहयोगी है उसके ऊपर।
देखो क्या है, एक बार पूछ लेना यहाँ से वहां से क्या है. महानंदा डेअरी गुजरातच्या शिरपेचात औद्योगिक महाराष्ट्र लुटून आणखी एक महत्त्वाचा उद्योग गुजरातला देण्याचा डाव आज उघड झालेला आहे. खरं म्हणजे महाराष्ट्र हे सुद्धा कोऑपरेटिव्ह डेअरीज, दुग्ध व्यवसाय याच्यामधलं एक महत्त्वाचं असं राज्य आहे. महाराष्ट्रामध्ये अनेक दुधाचे ब्रँड्स आहेत. महानंदा असेल, वारणा असेल, गोकुळ असेल, अगदी आमचे चितळे असतील, अशा अनेक आहेत. महाराष्ट्राच्या ग्रामीण भागामध्ये दूध उत्पादन, दूध डेअरी याचं फार मोठं जाळ आहे. त्यासाठी या राज्यामध्ये अमूलच पाहिजे असं नाही. कर्नाटकमध्ये अशाच प्रकारचा एक नंदिनी नावाचा ब्रँड केंद्र सरकारनं मारण्याचा प्रयत्न केला आणि त्या एका नंदिनी ब्रँडवर कर्नाटकची निवडणूक तेव्हा लढवली गेली. मला वाटतं महानंदा या संदर्भात जे मी आज पाहतोय, वाचतोय की महानंदा सुद्धा गुजरातला न्यायचा प्रकार आणि प्रयत्न सुरू आहे. महानंदा ही महाराष्ट्राची ओळख आहे, ती ओळख सुद्धा आता पुसून टाकली जाते. यामागे कोण आहे? महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना हा भ्रष्टाचार, हा घोटाळा दिसत नाही? महाराष्ट्राचे दोन उपमुख्यमंत्र्यांना दिसत नाही की अशा प्रकारे रोज महाराष्ट्रातून एक उद्योग, एक व्यवसाय, एक एक व्यवसाय खेचून ओरबडून नेला जातोय गुजरातमध्ये आणि तोंडाला कुलूप लावून बसलेले आहे. हे कसले या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आहेत? हे का महाराष्ट्राचे राज्यकर्ते आहेत? हे आपल्या डोळ्यासमोर महाराष्ट्र लुटताना पाहतायत, ओरबडताना पाहतायत. एक मुख्यमंत्री, दोन उपमुख्यमंत्री. या महाराष्ट्रासाठी काय तुम्ही ठेवणार काय आहात आम्हाला? या महाराष्ट्रातला शेतकरी, या महाराष्ट्रातला कष्टकरी, ज्यांचा ज्यांचा रोजगार टिकून आहे, अशी कोऑपरेटिव्ह सहकारी चळवळ दुग्ध व्यवसायातली प्रत्येक गोष्ट आपण नेताय तिकडे. आणि एक जात सगळे दिल्लीच्या ताटाखालची मांजरं बनून हे सगळं सहन करतायत.
महाराष्ट्रामध्ये हे धृतराष्ट्रांचं सरकार निर्माण झालं आहे, जे महाराष्ट्राचा अपमान आणि महाराष्ट्राचे लूट उघड्या डोळ्याने पाहत आहेत. महानंदा नेण्याचा प्रयत्न झाला अशा प्रकारे तर शिवसेना स्वस्थ बसणार नाही, हे मी सांगतोय. हा पहिला मुद्दा.